योगेश सर, तुम्ही कुठून आहात?
मी नाशिकवरून आहे.
येस, आपले वेलनेस कोच?
Kuldip Pawar सर आहे.
येस, या फॅमिलीची ओळख कशी झाली?
सर आमच्याकडे यायचे शेतीच्या संदर्भामध्ये याच्या अगोदर.
बाय प्रोफेशन काय करता आपण?
फार्मर आहे.
येस, आणि नाशिक मधनं कुठून?
नाशिक मुंगसरे, पेरूची वाडी.
मुंगसे, मुंगसे, ओके. किती दिवस झाले फॅमिलीमध्ये येऊन?
मला जॉईन होऊन 2 महिने झाले, जवळपास 6-6.5 किलो वजन कमी झालंय.
येस, बर, 6 किलो वजन कमी झालं, बरोबर. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही चेंज वाटतो?
मला डिसऑर्डर होते, मणक्याचा प्रॉब्लेम होता, तर बऱ्यापैकी 50-60% फरक पडलाय आता मला.
मणक्याचा?
2 महिन्यामध्ये. हो.
येस, काय काय घेतलं यासाठी?
ऑल न्यूट्रिशन घेतो मी.
Amazing, amazing. आणि असंच रोज सातत्याने राहा आणि बघा जॉईंट पेनचा प्रॉब्लेम, कारण नक्कीच तुम्ही शेती करतात, अनेक गोष्टी आपल्याला शेतीमध्ये राबावं लागतात, काम करावं लागतं, पण शरीरामध्ये काही गोष्टीची कमतरता झाली की तो प्रॉब्लेम होत असतो. आणि नक्कीच तुम्ही फक्त आहार चेंज केला, त्याचबरोबर 20% वर्कआउटची जोड दिली आणि हा अमेझिंग असा चेंज तुमच्यामध्ये होत चाललेला आहे, बरोबर ना?
बरोबर.
नक्कीच, खूप छान. असंच निरोगी राहायचं आहे. येस, बोला.
Thank you, thank you.
Thank you. Yes, तर असंच निरोगी राहायचं आहे, आनंद.